तर आता तुम्ही बघू शकता आमचा तर डोंगर गायब झाले आणि आले आमच्याकडं वा
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
पाव वा- पाव- वादळ आणि येऊ नाही त्या महिन्यात आले वारा वादळ. आज एकविरा आईचं या आहे ना. आमचं कपडा तुम्ही बघू शकता अख्खा सगळं. मग अशी ऊन होता आणि हे पोरा चिचा टिपतान आणि इकडं डोंगर आमचा अख्खा गायब झाले आणि डायरेक्ट सोसायटीचा वारा तुम्ही बघू. अचानकच झालं, म्हणजे पाचच मिनिटांनी सगळं झालं.
काका बंजो.
आणि अं, तुम्ही बघू शकता आणि आमचा शेकड बघू शकता तुम्ही. ना बा- बा- पडला. ए, बाबा, ए रे, बापरे. ए, आणू निकाल का कपडा का. आज एकविरा आईची जत्रा आहे, चार चार एप्रिल आणि तुम्ही बघू शकता पाऊस. पहिले मे महिन्यात असा व्हायचा. आणि इकडं आता पाठीमागं बघूया काय चाललंय. इकडं तर भरपूर भयानक परिस्थिती आहे. एक हे बघू शकता तुम्ही, झाड पडला वाटतं इथं. आणि आणि तुम्ही बघू शकता बाबा इकडं अख्खा या झाले ना. मी कशी तरी आला इकडं. हे? जाम बाई. वारा पाणी एकदम एकदम डेंजर असं वातावरण झालंय. आणि वारा झाडं बघू शकता, सगळं झाड.
जांभळी जांभळी मोबाईल पण असं डायरेक्ट हातांच्या उडत जायच्या बाहेर एवढा एवढी. आणि बघता बघता लगेच ऊन पण आला बघा, डोंगर पण दिसू लागला. ए ना इकडे, इकडे पण, इकडे पटकन ना. आमची शिंगा बघा तुम्ही, डायरेक्ट आपोआपच भरले शिंगा. घ्या ये किती आहे. ऊन पडला लगेच.
हा ना. हिरक्या
हा हम्म आता तोडून टाकते सगळ्यांना.
तोडून द्यायच्या सगळ्या तोडून टाका.
ते पाऊस दिवस आला ना कोणत्या अंगावर पराचा नाही का, कोणतरी पोटार बघता ना. यांचं कसं तुटले तोडले तसंच तोडले.
तोडून द्यायचं.
यो कसं फुटला बघा लगेच.
हा ना. काय फुटला?
शेकट यो पण फुटला ना, यो पण तोडून टाकला. तर परत तसंच झाला. ऊन गायब बा. पण नाही बरं.
पण नाही लगेच चिंबोरी बकऱ्याला नेऊ का काहीतरी.
हा तू बोललेला ना आता पाऊस पडल्यावर चालन जाणार आहे.
चिंबोरी बकऱ्याला जायची का चिंबोरी बकऱ्याला?
हा चल घे डब्बा आपला.
डब्बा आणला. थांब, पण डब्बा काढून होता का मोठी का छोटी बकऱ्याची?
मास का चिंबूल काय बोल. आम्ही चाललो चिंबूल आमच्या इकडे पक्क
आमचे ते पक्षी त्यांची चिंबोरी पावसाळ्याला मोबाईल उपरला.
मोठे मोठे मोठे
मोठ मोठ बकरू.
तुम्हाला दाखवू बोल. हे माझ्या डोक्यावर पडला.
चिडमी आहे चिड मम्मी, आपण ना छोटी चिंबडीचे पण पिल्ल्या बकरू.
हम्म
तो डमी मोठ्याने जाम खतरनाक असतात चावतील.
तू बोललेला ना पाऊस पडल्यावर शालन जाईल तर पाऊस.
मी पहिले छोटी बकऱ्याची का
हम्म
मम्मी ए
बोला, आम्ही आमच्या इकडूनचा पाऊस पण दाखवू.
आणि तिकडूनचा पाऊस पण दाखवू.
आमच्या इकडे जाम बांधावर शे मोठे असतात, मासं पण भेटतात.
आणि तिथं मोठे असतात, मासा पण भेटतात.
तर चला मग, आता ऊन पडला,
ऊन पडला,
जेव्हा पाऊस येईल तेव्हा जाऊ.
तर पाऊस तर जाऊ.
आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.